दिल्लीसाठी आजपासून 3 विशेष एक्सप्रेस धावणार. SANGLI मिरजेत थांबा. SANGLI मिरज दक्षिण पश्चिम रेल्वेतर्फे दिल्लीला जाण्यासाठी दिनांक 16, 17 आणि 20 रोजी 3 विशेष एक्सप्रेस सोडण्यात येणार आहेत. या गाड्या मिरज मार्गे जाणार असल्याने उत्तर भारतात जाण्यासाठी प्रवाशांना गाडी उपलब्ध झाली आहे. SANGLI रेल्वे स्थानकाला यातील 2 गाड्यांचा थांबा मंजूर झाला आहे. म्हैसूर निजामुद्दीन विशेष एक्सप्रेस गाडी क्रमांक 06505 दिनांक 16 रोजी सायंकाळी 7 वाजता म्हैसूर येथून सुटेल. 17 रोजी सकाळी 10:30 वाजता मिरजेतून आणि पुणे येथून सायंकाळी 4:25 सुटेल. निजामुद्दीन येथे दिनांक 18 रोजी रात्री 11 वाजता पोहोचेल. बँगलोर निजामुद्दीन एक्सप्रेस क्रमांक 06585 बंगळूर येथून दिनांक 17 रोजी सायंकाळी 7 वाजता सुटेल. मिरज येथून दिनांक 18 रोजी सकाळी 10:30 वाजता सुटणार आहे. सायंकाळी 4:25 पुणे येथून सुटेल. 19 रोजी रात्री 11 वाजता निजामुद्दीन येथे पोहोचेल. हुबळी निजामुद्दीन विशेष एक्सप्रेस क्रमांक 07325 दिनांक 20 रोजी रात्री 9:45 हुबळी येथून सुटेल. दिनांक 21 रोजी पहाटे 3:15 मिरज येथून आणि सकाळी 8:45 वाजता पुणे येथून सुटेल. दिनांक 22 रोजी सकाळी 11:30 निजामुद्दीन येथे पोहोचेल. Bureau report, SBN Marathi, Sangli, Miraj.